नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल गरगरीत मऊसूत रसरशीत गुलाबजामुन कसे करायचे हे बघणार आहोत.
आज आपण आहोत.
प्रीमिक्सचा वापर करून गुलाबजामुन करणार आहोत. गुलाबजामुनसाठी पीठ न मळता मऊसूत गुलाबजामुन कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. गुलाबजामुन तळताना कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या पद्धतीत गुलाबजामुन तळावे जेणेकरून ते कच्चे राहणार नाहीत, ह्या सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी अडीच कप साखर घेतली. जितपत साखर घेतले तितकंच पाणी घ्यायचंय, म्हणजे अडीच कप साखरेसाठी अडीच कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. पाक तयार होईपर्यंत गुलाबजामसाठी लागणारं प्रीमिक्सचं पीठ आहे ते तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये गिट्सचं गुलाबजाम प्रीमिक्स घेतलंय. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. प्रीमिक्स कपाने मापून घ्यायचंय. तुम्ही कपाने किंवा घरातल्या कोणत्याही वाटीने सुद्धा मापून घेऊ शकता. हे गुलाबजाम करण्यासाठी अजिबात पीठ मळायची गरज नाही. पीठ न मळताच गोल गरगरीत अजिबात चिरा न जाता गुलाबजाम तयार होतात. प्रीमिक्स इथे कपाने मापून घेतले. आधी एक कप भरले, त्यानंतर उरलेलं प्रीमिक्स सुद्धा कपाने मापून घ्यायचे. ते पाव कप इतपत भरलेलं आहे, म्हणजे एक कप आणि पाव कप इतपत प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर गुलाबजामुनची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये चार चमचे म्हणजे एक पॅकेट मिल्क पावडर घालायची. दुकानामध्ये दहा रुपयाची जी मिल्क पावडरचं पॅकेट भेटतं तेच इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा कप दूध घेतलंय. ते घालण्याआधी प्रीमिक्स आणि मिल्क पावडर मिक्स करून घ्यायचे. प्रीमिक्स आणि मिल्क पावडर मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं करत दूध घालून घ्यायचे. ह्याचं आपल्याला अजिबात पीठ मळून असं घ्यायचं नाहीये, अजिबात रगडून वगैरे पीठ मळायची गरज नाहीये. पाणी घालून हे फक्त भिजत ठेवायचे. इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे तयार करून घ्यायचे. तुम्ही आता बघू शकता हाताला बॅटर किती चिकटत आहे. अर्धा कप दुधामधून एक चमचा दूध शिल्लक राहिलेला आहे. दूध मिक्स करून झालं की दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपला पाक चेक करून घेऊ. सुरुवातीला एक वाफ काढून घेतली होती तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवली होती. साखर विरघळलेली आहे, त्यामध्ये दोन वेलची घालायची. तुम्ही याऐवजी वेलची पावडर सुद्धा घालू शकता. पाक जास्त देखील नाही उकळायचा. जर पाक जास्त उकळवला गेला तर तो जास्त चिकट होईल आणि गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरला जाणार नाही. त्यामुळे जास्त वेळ पाक उकळून घ्यायचा नाहीये. हाताला थोडासा चिकट लागेल इतपतच त्याला उकळून घ्यायचंय. आता गॅसची फ्लेम लो ठेवून पाच मिनिटं मी त्याला उकळवून घेते. पाच मिनिटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची.
पाक तयार झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. पीठ व्यवस्थित मुरलं गेलंय. सुरुवातीला पीठ अगदी ओलसर दिसत होतं, पण तुम्ही आता बघू शकता अगदी परफेक्ट ते तयार झाले. अजिबात हाताला चिटकत देखील नाहीये. अशाच पद्धतीमध्ये पीठ हवं आहे. जर तुम्ही घट्ट पीठ मळलं, दूध किंवा पाण्याचा वापर कमी केला तर गोळे वळताना ते घट्ट होतात, त्यांना क्रॅक जातात आणि आतपर्यंत पाक देखील मुरत नाही. अशा पद्धतीमध्ये तुम्ही केलात की तुम्ही बघू शकता अगदी सहज गोळे तयार होत आहेत, अजिबात क्रॅक जात नाहीये. जर गोळ्यांना क्रॅक असेल तर ते तळताना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे क्रॅक न येणारेच गोळे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की तुमचं पीठ कोरडं झालंय किंवा घट्ट झालंय तर एक ते दोन चमचे दूध घालून पुन्हा थोडंसं मळून घ्या. इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला थोडे गुलाबजामुनचे गोळे मी वळून घेतलेत. सर्व एकाच वेळेस तळले तर हे गुलाबजामुन तळताना बाकीचे गुलाबजामुन कडक होऊ शकतात, त्यामुळे उरलेलं पीठ झाकून ठेवून दिले. तोपर्यंत हे गुलाबजामुन तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गुलाबजामुन तळताना तेल अगदी कडकडीत गरम नसावं. गुलाबजाम तेलात घातले की हलके बुडबुडे येतील इतपतच तेल गरम असावं. जास्त जर तेल गरम असलं तर गुलाबजामुन बाहेरून फक्त तळले जातात आणि आतमधून ते कच्चे राहतात. आतमधून जर कच्चे राहिले तर पाकात घातल्यावरती सुद्धा ते कच्चेच राहतात, पाक सुद्धा मुरला जात नाही आणि खाताना चांगले लागत नाही. अशा पद्धतीमध्ये थोडे थोडे गुलाबजामुन घालून ते तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला जेव्हा गुलाबजामुन तेलात घालतो तेव्हा ते खाली तळाला बसलेले असतात. जसे जसे ते तळले जातात तसे तसे ते तेलावरती तरंगू लागतात. अशा पद्धतीत गुलाबजामुन तळले की पाक व्यवस्थित आतपर्यंत मुरतो, मऊसूद गुलाबजामुन तयार होतात. गुलाबजामुन तळत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. गुलाबजामुन तळत असताना झाऱ्याच्या सहाय्याने त्यावरती तेल सोडत राहायचं, जेणेकरून सर्व बाजूने व्यवस्थित एका रंगावरती गुलाबजामुन तळले जातील. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्ही बघू शकता एका रंगावरती गुलाबजामुन तळले गेलेले आहेत. किती सुंदर सुरेख असा सोनेरी रंग आलेला आहे. याच रंगावरती गुलाबजामुन तळून घ्यायचे. जे गुलाबजामुन सुरुवातीला घातले होते ते तळले गेलेले आहेत, ते आधी काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता गुलाबजामुन तळले गेलेले आहेत तरी सुद्धा एकही चीर गेलेली नाहीये. पीठ व्यवस्थित मळलं गेलं, व्यवस्थित मऊसूत पीठ तयार झालं, गोळे व्यवस्थित केले की गुलाबजामुन देखील अगदी परफेक्ट तयार होतात. काही वेळेस काय होतं, गुलाबजामुन एका बाजूने तळले जातच नाही. अशा वेळेस काय करायचं त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक दाखवलेली आहे. असा जो मोठा झारा असतो त्यामध्ये गुलाबजामुन घालून घ्यायचे आणि ज्या बाजूने तळले नाही गेले त्या बाजूने तळून घ्यायचे. ह्या पद्धतीने सर्व बाजूने अगदी सहज पद्धतीने गुलाबजामुन तळले जातात. कुठच्याही बाजूने गुलाबजामुन कच्चे राहत नाही. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने तळल्यामुळे सर्व बाजूने गुलाबजामुन तळले गेलेले आहेत.
या सर्व टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही गुलाबजामुन केले तर तुमचे गुलाबजामुन देखील अगदी रसरशीत मऊसूत तयार होतील. अजिबात त्यांना चीर जाणार नाही. तुम्ही ते बघू शकता, अशा पद्धतीत तळले तरीसुद्धा गुलाबजामुनला एकही चीर गेलेली नाही आहे. आता हे गुलाबजामुन तयार पाकामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता, अगदी मोत्याच्या दाण्यासारखे गुलाबजामुन तयार झालेत. एकदम रसरशीत मऊसूत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. गुलाबजामुन मी तुम्हाला एक तोडून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता, अगदी छान शाईन देखील आलेली आहे. आतपर्यंत रस मुरला गेलाय. गुलाबजामुन कट करताना सुद्धा तो अगदी इझिली कट झालाय. आतपर्यंत तो तळला गेलाय. गोल गरगरीत रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. दाखवलेल्या योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही गुलाबजामुनचं बॅटर तयार केलं तर तुमचे गुलाबजामुन देखील असेच मऊ तयार होतील. तळताना देखील ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स जरी तुम्ही लक्षात ठेवलात तरी तुमचे अगदी परफेक्ट गुलाबजामुन तयार होतील. अजिबात तुमचे गुलाबजामुन कच्चे राहणार नाहीत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.